नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवणार आहे मस्त सुटसुटीत जशी की गाड्यावर जी मिळते त्या पद्धतीची अंडा भुर्जी. तर इथं बघू शकता तुम्ही आपली अंडा भुर्जी ही कशी झालेली आहे. आणि जर अंडा भुर्जी परफेक्ट बनवायची असेल तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. आणि त्यासाठी आपण इथं साहित्य घेतले ते आता मी दाखवते तुम्हाला.
तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. रेसिपीसाठी इथं साहित्य घेतलंय बघा आपण. सहा
अंडी इथं आपण घेतलेली आहेत. त्यासाठी इथं दोन टोमॅटो आहेत ते आपण बारीक चिरून घेतलेले. पाच कांदे मध्यम आकाराचे इथे एकदम बारीक चिरून घेतलाय.
चिरता येईल तेवढी आपली अंडा भुर्जी इथे छान
होणार आहे. एक वाटी कोथिंबीर घेतली, कोथिंबीर थोडी जास्त प्रमाणात लागणार आहे त्यामुळे एक वाटी कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली. एक चमचा हळद घेतली, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, दोन चमचा आपण कांदा मसाला घेतलाय आणि चवीनुसार मीठ लागणार आहे आपल्याला आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे.
तर आता आपण इथं रेसिपीला सुरुवात करतोय. तर सगळ्यात आधी आपण सगळी अंडी इथे एका भांड्यामध्ये फोडून घेणार आहे. अशा प्रकारे सगळी अंडी इथे आपण इथं फोडून घेतोय.
तर इथं बघा आता आपण अंडी ती सगळी आपण एका मोठ्या भांड्यात फोडून घेतलेली आहेत. आपण कढई तापायला ठेवलेली आहे. जरा थोडी मोठ्या साईजची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपण दोन पळ्या इथं तेल टाकतोय. तेल थोडं मी जास्त टाकलेले. त्यामध्ये टाकूया कांदा बारीक चिरलेला आपण. कांदा छान आपण इथं जरा थोडा परतून घेऊया. दोन ते तीन मिनिटं कांदा आपला हा चांगला परतून घ्यायचा आहे. इथं बघू शकता कांदा आपला बऱ्यापैकी परतलेला आहे. आता कांदा परतून झालेला आहे. त्यामध्ये टाकू आपण बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो कांदा मिक्स करून पुन्हा एकदा आपल्याला पाच ते सहा मिनिटं चांगला हा परतून घ्यायचा आहे. अगदी दोन्ही गोष्टी आपला एकजीव झाल्या पाहिजेत, कांदा टोमॅटो. म्हणजे जी चटणी लागते ना ती खूप सुंदर लागते. त्यासाठी कांदा आणि टोमॅटो हे व्यवस्थितपणे आपल्याला असं मिक्स एकदम छान परतून घेतलं पाहिजे. तर इथं बघू शकता कांदा टोमॅटो आपले मस्त परतलाय. त्यामध्ये टाकू आपण हळद. हळद घेतल्यानंतर लाल मिरची पावडर, कांदा मसाला टाकते मी. कांदा मसाल्याने अंड्याची चटणीची चव जरा खूप वेगळी आणि छान लागते. त्यासाठी कधी पण चटणी करताना मी कांदा मसालाच वापरते.
थोडा जास्त प्रमाणात कांदा मसाला वापरला की चटणी एकदम छान झणझणीत मस्त लागते. तर कांदा मसाला तुम्ही एकदा वापरून बघा. तर कांदा मसाला टाकून आपण छान असं परतून घेतलंय. वरून थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी. पहिल्यांदा आपण अर्धच मीठ इथे टाकून घेतलेले आणि पुन्हा एकदा चांगलं सगळं मिक्स करून घेऊया. छान असं परतून झालंय बघा आता. त्यानंतर जी फोडलेली अंडी आहेत आपण ती आपण याच्यात टाकून देतोय. अंडी आपण सगळी मिक्स करून घेऊया आता. तर व्यवस्थितपणे अशा पद्धतीने हलवून आपण अंडी कांद्यामध्ये मिक्स करतोय. जरा पसरट भांडं घेतल्यामुळं काय होतं की अंड्याची चटणी व्यवस्थित आपल्याला गरगर अशी हलवता येते. त्यानंतर पुन्हा एकदा वरतून आपण थोडंसं मीठ टाकतोय. कोथिंबीर भरपूर अशी जरा कोथिंबीर टाकूया, म्हणजे चटणीची चव अजून वाढेल आपल्या. पाच पाच मिनिटं तरी आपल्याला ही चटणी छान अशी परतून घ्यायची, जोपर्यंत ती एकमेकाला सोडत नाही, मस्त अशी भुरभुरीत अशी होत नाही तोपर्यंत ही चटणी परतून घ्यायची. झाऱ्याच्या साहाय्याने दाबून दाबून हिला आपण परतून घेऊया. म्हणजे जे ह्याचे जे छोटे छोटे असे गोल असतात ना, त्याच्यामध्ये जे पाण्याचा थोडासा अंश असतो तो पूर्ण निघून जाऊन चटणीमध्ये मिक्स होतो. पुन्हा एकदा मी वरून कोथिंबीर टाकली याच्यामध्ये. गॅस एकदम आपण बारीक ठेवलेला आहे आणि छान अशी ही चटणी बघा सुटसुटीत अशी तयार झाली. तर बघू शकता तुम्ही मस्त आपली अंड्याची चटणी म्हणजे अंड्याची भुर्जी आपली तयार झालेली आहे. तर इथं बघू शकता किती मस्त आपली अंडा भुर्जी झालेली. एका ताटात आपण इथं काढून घेतलेली. मस्त अगदी छान चविष्ट अशी अंड्याची भुर्जी आपण तयार केली. जशी की जी गाड्यावर जी मिळते ना त्या पद्धतीची आपण ही अंडा भुर्जी तयार केली, मस्त झालेली. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.